सभागृह. मी तानाजी माने, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ जे कार्यरत मुख्याध्यापकांचा आहे तो आपल्या समोर मी काही प्रश्नही मांडतो आणि त्याच्यावरती काय नेमकं केलं पाहिजे हेही थोडक्यात मांडतो आहे. विविध अशैक्षणिक कामाच्या बद्दल अनेक मान्यवरांनी इथं सांगितलेलं आहे, ते कोणकोणते आहेत हे मी सांगत नाही, परंतु वर्षभरामध्ये कोणकोणते शैक्षणिक कार्यक्रम घ्यावेत याचं एक वार्षिक कॅलेंडर जर शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला जर केलं तर आपल्याला ह्या अशैक्षणिक कामाचा बोजा पडणार नाही आणि आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे हे मला वाटतं अधिकाऱ्यांच्यासाठी मांढरे साहेबांनी कॅलेंडर तयार केलेलं होतं, त्याच पद्धतीनं पालकर साहेब जर आपण शाळांच्यासाठी जर तयार केलं तर ते अधिक उपयोगी होऊ शकेल. दुसरं, आता आपण राष्ट्रीय शैक्षणिक, परंतु हे राबवत असताना पर्यंत ते पोहोचलेलं नाही. आज ज्या शिक्षण परिषदा होत आहेत किंवा प्रशिक्षण होत आहेत जेवढी प्रभावी व्हायला पाहिजे तेवढी होत नाहीत, तर त्याही दृष्टिकोनातून लक्ष द्यावं. आमच्या ज्युनियर संघटनेच्या बांधवांनी सांगितलं की इकडे कॉलेजमध्ये विद्यार्थी नाहीत पण ट्युशनमध्ये बसायला जागा नाही. साहेब, कारण याचं असं आहे की जे डबल ई आणि नीटचा जो अभ्यासक्रम आहे तो एनसीईआरटी वर त्याचा प्रवेश होतोय. आपण कॉलेजमध्ये मात्र स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम शिकवतो आहे. एक तर आपल्या मुलांच्या पुढे एनसीईआरटीचा तर अभ्यासक्रम आणला पाहिजे, अथवा आपला ह्या जे डबल ई आणि नीटचे जे प्रवेश आहेत हे आपल्या स्टेट बोर्डाच्या सिलेबसवर तरी झाले पाहिजेत. हे तोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपली ट्युशनकडची गर्दी कमी होणार नाही. साहेब, आपण प्रधानमंत्री पोषण शक्ती हमी योजना राबवतो आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु तिथं जे मिळणारा तांदूळ आणि धान्यादी माल आहे तो बऱ्याच वेळेला निकृष्ट दर्जाचा येतो आहे. शाळांची आणि शासनाची सुद्धा त्यामधून बदनामी होते आहे, तर त्याकडेही लक्ष द्यावं. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण शहरी लेवलला आता केंद्रीय स्वयंपाक प्रणाली राबवलेली आहे, परंतु त्याचा विस्तार वाढवला पाहिजे. आमच्या मुख्याध्यापकाचं शेवटच्या सेवानिवृत्तीच्या महिन्यामध्ये सुद्धा शालेय पोषण आहारमध्ये काहीतरी भ्रष्टाचार केला म्हणून त्याचा गळा दाबला जातो आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. साहेब, वेतनेतर अनुदान जे आहे ते मार्च दोन हजार आठच्या पाचव्या आयोगातील वेतनानुसार मिळत आहे. भले तुम्ही पाच टक्के देताय, पाच टक्के द्या, पण ते सातव्या आयोगानुसार तरी मिळालं पाहिजे, हेही आपण पाहिलं पाहिजे. आपण तेवीस आठ दोन हजार चोवीस ला अशैक्षणिक कामाच्या संदर्भात शासन निर्णय काढला, परंतु मी तर म्हणेन की शिक्षण विभागाची परवानगी घेतल्याशिवाय कोणताही इतर विभाग शिक्षकांची सेवा वर्ग करू शकणार नाही, अशा पद्धतीने त्या शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करा. म्हणजे आम्हाला बीएलओच्या कामासाठी त्या नऊ शिक्षकांमधून चार चार पाच पाच शिक्षक घेतले जात आहेत. शाळा चालवायच्या कशा, आणि नाही पाठवले तर गुन्हे नोंद केले जात आहेत, फौजदारी केली जाईल म्हणून नोटिसा दिल्या जात आहेत, तर याकडेही आपण लक्ष द्यावं.
आमचे खांडेकर सरांनी या ठिकाणी सांगितलेलं आहेच आहे की चतुर्थ श्रेणी कर्मचारी कमीत कमी जे तुम्ही देताय पण ते कायमस्वरूपी वेतनावरचे द्या. बदलापूर सारखी एखादी घटना घडली की आपण जागे होतो, परंतु आपण ज्या मानधनावर जे आपण पाच हजार आणि सात हजारावर कोण येणार आहे काम करायला, आणि त्याच्यावर विश्वास काय ठेवायचा? जे तुम्ही काय देणार आहे ते मानधनावर कायमस्वरूपी द्या, म्हणजे त्याला सेवा शर्तीचा धाक दाखवता येतो, भीती निर्माण होते. मानधनावरचा उद्यापासून नाही येत म्हटलं तर कुठं बिघडतंय त्याचं? याही दृष्टिकोनातून आपण निर्णय घेतला पाहिजे. आम्ही फक्त आमच्याच मान्य हे करत नाही, तर मुख्याध्यापक संघ हा अगदी शिक्षण विभागातील अधिकारी असेल, मुख्याध्यापक असेल, शिक्षक, पालक, संस्थाचालक, बालक ह्या सगळ्यांचे प्रश्न मांडतो आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती राहील मंत्री महोदयांना की शिक्षण विभागातील जे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा आहेत त्या सुद्धा भरल्या पाहिजेत. कारण एखाद्या कार्यालयामध्ये गेलं की ते शिक्षणाधिकारी म्हणतात की आमच्या हाताखाली एकही उपशिक्षणाधिकारी नाही आणि अधीक्षक नाही, तर काम वेळेत कसं होणार, याही दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. साहेब, सगळ्यात महत्वाचं, एखादा शासन निर्णय काढत असताना जे धोरण राबवणारे जे आहेत ते मुख्याध्यापक आहेत, त्यामुळे मुख्याध्यापकांना त्या शासन निर्णय काढत असताना कमीत कमी दोन प्रतिनिधी, मी तर म्हणेन की ज्या महत्वाच्या संघटना आहेत त्यातले प्रतिनिधींना आपण त्यामध्ये घ्यावं आणि तो शासन निर्णय काढत असताना म्हणजे त्याच्यामध्ये दुरुस्ती किंवा बदल करण्याची वेळ येणार नाही. साहेब, आपण अगोदरच्या या निवडणुकीच्या पूर्वी सरकारमध्ये खूप चांगले निर्णय घेतले आणि म्हणूनच लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके सगळ्या मेहुण्यांनी या बहिणींचं ऐकलं आणि आपल्याला पुन्हा एकदा सत्तेवर आणलेलं आहे. परंतु जाता जाता मात्र तुम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या अगोदर जे अधिसूचना, नुसती जाहिरात आहे आणि नंतर नेमणूक आहे, ह्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना दिली, परंतु आमच्यासारख्यांची दोन हजारला नियुक्ती आहे आणि आज शंभर टक्के अनुदानावर आम्ही दोन हजार पाच नंतर आलो, पण त्यांचा मात्र आपण विचार केला नाही. सव्वीस हजार संख्या फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. अनेकांनी प्रश्न तो संगीताताई सहित मांडलेला आहे, तर त्या संदर्भातही आपण साहेब शासन निर्णय निश्चितपणे काढाल आणि काढावा अशी विनंती करतो. साहेब, अनेक शिक्षक शंभर टक्के पगार घेण्याच्या अगोदरच सेवानिवृत्त झाले आणि म्हणून प्रचलित नियमानुसार जो अनुदानाचा टप्पा आहे ते सुद्धा आपण काय केला पाहिजे, काढला पाहिजे. साहेब, काय होतं, एखादी बदलापूर सारखी घटना घडते आणि मुख्याध्यापकावर पहिल्यांदा ठोका टाकला जातो आणि म्हणून एखाद्या प्रकरणाची शहानिशा करावी आणि मगच मुख्याध्यापक दोषी आहे का नाही हे सुद्धा ठरवावं. याशिवाय संस्थेमध्ये साहेब वाद जर असेल तर मुख्याध्यापकाचं पेन्शन पेपर आपण शिक्षणाधिकाऱ्याच्या सहीने पाठवतो. आता जे माझ्या अगोदर ज्यांनी म्हणणं वाटलं की सेवानिवृत्तीचं प्रकरण पाठवण्यासाठी दहा दहा लाख रुपयाची मागणी केली जाते, म्हणून शासन निर्णय हा सुद्धा काढला पाहिजे की मुख्याध्यापक असेल, शिक्षक असेल, सेवानिवृत्त होऊन एक महिना झालाय तरीही त्यांचं सेवा पुस्तक जर पेन्शन पेपर जर पाठवले नसतील तर त्यांचे पेन्शन पेपर शिक्षणाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवले जावेत, अशा पद्धतीचाही शासन निर्णय निश्चितपणे काढावा. म्हणजे कुठंतरी याच्यामध्ये दोन नंबर जो संस्थाचालक करतायत याच्यामध्ये सुद्धा दुरुस्ती होईल. साहेब, संच मान्यता आपण अठ्ठावीस आठ दोन हजार पंधरा नुसार आतापर्यंत केली. मग मला म्हणायचं की एकदा घेतल्यानंतर पुन्हा तीन वर्षाला प्रत्येक वेळेला काही तीन वर्षात संडास बाथरूम पडत नाही तर प्रत्येक वेळेला घेण्याची आवश्यकता लागली नाही पाहिजे, कारण त्याच्यासाठी विनाकारण पिळवणूक ते विस्तार अधिकाऱ्यापासून वरपर्यंत शिक्षणाधिकाऱ्यापर्यंत होते. त्यामुळं ही वस्तुस्थिती आहे. तर ते सुद्धा आपण आरटीई मान्यता एकदा त्या शाळेला मिळाल्यानंतर पुन्हा तीन वर्षांनी घेण्याची गरज नाही लागली पाहिजे. पवित्र प्रणाली आपण काही शिक्षकांची भरती केली, परंतु आणखी बरेचसे त्याच्यामधून जागा रिक्त आहेत, याही दृष्टिकोनातून विचार करावा. साहेब, शैक्षणिक समित्या खूप झाल्या, इतक्या समित्या झाल्या की ते प्रोसिडिंग लिहून लिहून अक्षरशः म्हणजे त्यातच वेळ जातोय. त्याच एक तीन चार समित्या करा ना, शालेय समिती असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, पालक संघ असेल, माता पालक संघ असेल, त्याच्यामध्ये इतर सगळ्या समित्या मर्ज करा आणि मग त्याच्यामध्ये सगळे विषय आपल्याला घेता येऊ शकेल, कारण पालक प्रतिनिधी त्यामध्ये आहेतच. त्यामुळं हा मी तर म्हणतो एवढ्या समित्या आहेत, दहा पंधरा समित्या झाल्या आणि मग त्याच्या एवढ्या मिटिंगा, हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि ह्या सगळ्याचाही विचार आपण केला पाहिजे. साहेब, काय आहे, गुणवत्ता वाढली पाहिजे, यासाठी शाळेत शिक्षक असला पाहिजे आणि त्यांच्यावर नियंत्रण करण्यासाठी मुख्याध्यापकही असला पाहिजे वर शाळेत. पण एकाच कामासाठी जिल्हा लेवलला, उपसंचालक लेवलला जर त्या मुख्याध्यापकाला सहा सहा महिने हेलपाटे मारावं लागत असतील तर ते होता कामा नये. आपण सेवा हमी कायदा काढलेला आहे, काही ठिकाणी आपल्या कार्यालयात निश्चितपणे राबवला जातोय, अतिशय चांगलेही अधिकारी आहेत, पण ते प्रत्येक कार्यालयामध्ये मात्र त्याची राबवणूक व्हावी. साहेब, अनेक वक्त्यांनी नंदकुमार साहेबांचं नाव घेतलं, कशासाठी तर ते महाराष्ट्रभर फिरले, खूप का वेळ त्यांनी शिक्षण विभागात काम केलं. तशा पद्धतीनं आमचे जे अधिकारी आहेत, खूप गोसावी साहेब असतील, पालकर साहेब असतील, सूर्यवंशी साहेब असतील, आमचे देवल साहेब, सिंग साहेब, खूप गुणवान माणसं आहेत ती. साहेब, यांना जर आपण निश्चितपणे गुणवत्तेच्या कामाला चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्हली लावलं तर आपल्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रातील शिक्षण विभागाची निश्चितपणे गुणवत्तेमध्ये वाढ झालेली आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा देशात आपण प्रथम आलेला दिसून येईल. म्हणून या अधिकाऱ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जे कार्यशाळा आम्ही स्वतः घेतो आमच्या खर्चानं, पण आम्ही बोलवल्यानंतर मात्र आम्हाला वेळ देत जावा आणि मुख्याध्यापकांची कार्यशाळा प्रत्येक कार्यालयामध्ये, वरिष्ठ कार्यालयामध्ये कमीत कमी वर्षातून दोन वेळा तरी व्हावी अशा पद्धतीने मी विनंती करतो. साहेब, अधिवेशनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातले मुख्याध्यापक असतील किंवा शिक्षकांचं अधिवेशन असतं, महाराष्ट्रातील शिक्षक एकत्रित येतात, त्यावेळेला शिक्षण मंत्र्यांची हजेरी मात्र तिथं निश्चितपणे असावी. आम्ही आग्रहानं बोलवतो आणि आतापर्यंत शिक्षण मंत्री येत नाहीत. आम्ही मांडायचं पुन्हा पुढं.
तर आपली उपस्थिती, आपण अतिशय सहृदयी आहात आणि म्हणूनच आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलेलं आहे स्वतःहून. तर आम्ही सुद्धा निश्चितपणे इथून पुढं आपण अधिवेशनासाठी या अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, एक अर्धा मिनिट फक्त मी घेतो आहे. साहेब, आनंददायी शनिवार काढला, चांगली गोष्ट आहे, पण पालकर साहेब त्याच्यामध्ये रेकम साहेब तासिकामध्ये बदल केलाच नाही. आपण आठवड्याच्या ज्या तासिका प्रत्येक विषयाला कार्यभार दिलेला आहे त्याच्यामध्ये बदल करावा लागेल. जर दप्तराविना शनिवार घ्यायचा असेल तर आपल्याला थोडासा त्याच्यामध्येही बदल केला पाहिजे, हाही भाग आहे. बाकी कॅशलेस वगैरे अनेकांनी सांगितलेलं आहे.